ओ बनवू द्या ना, मी व्हिडिओ बनवते, माहिती आहे ना तुम्हाला.
पाण्याचा आवाज येणार नाही का? हात बीत धुवायचं नाही का?
पण काही एखादी गोष्ट घडलीये त्याचं उत्तर दिलं मी फक्त. तू बसून खायला घाल आणि हे आणि ते त्या आहे की लोकांशी कसं डील करायचं. आणि आता मी तसं वागायला पण स्टार्ट केलंय. पण तिची कमेंट ऐकली ना, मला खूप वाईट वाटलं. आणि तो माणूस किती वीक झाला असेल आतमधून. So hi guys, welcome back to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, मागच्या सगळ्या व्हिडिओजला खूप सारं प्रेम दिलं, त्याच्यासाठी धन्यवाद. तर आज मी बनवतीये स्वयंपाक. म्हणजे मी रोजच बनवते, पण आज काय बनवते हे तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि त्याच्यासोबत मारूया थोड्याशा गप्पा, जे की तुमचे काही क्वेश्चन्स आहेत त्याच्यातले काही काही आन्सर मी देते. आणि मला एक कमेंट पण आली होती, त्याचं पण मला उत्तर द्यायचं आहे. तर आपण करूया व्हिडिओला स्टार्ट. तर अरे किती पाण्याचा आवाज करताय ओ, बनवू द्या ना, मी व्हिडिओ बनवते, माहिती आहे ना तुम्हाला.
पाण्याचा आवाज येणार नाही का? हात बीत धुवायचं नाही का? का पाणी बिणी प्यायचं नाही का?
तिकडे जा ना बेसिंग मध्ये.
बेसिन मधलं पाणी पिऊ का?
मुद्दाम करताय हा, मुद्दाम. इकडे या ना.
सरळ सरळ म्हणती बेसिन मधलं पाणी पी.
प्यायला नाही रे, हात धुवायला. इकडे या ना, इकडे इकडे या ना, इकडे या ना.
मग काय म्हणली? तिकडे तिकडे जा म्हणली ना?
दिसतंय का?
हा.
दिसतंय? दिसले पाहिजे तो. हा, तुम्हाला माहिती आहे का?
काय?
तो नाही का बेबी प्लॅनिंगचा व्हिडिओ बनवलेला, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं ना काय प्रॉब्लेम झाला आणि कशामुळं हे झालं, अजून प्लॅन नाही केला.
हम्म. हा. हम्म. हम्म. हा.
तर मी सांगत होते जे काही झालं ते सांगितलं मी त्याच्यात, ठीक आहे.
हम्म.
तर ना त्याच्यावर एका बाईनं कमेंट केली की काय तूच एवढी इनोसेंट आहे ते नको दाखवू, तुझ्या सासूला कधी बसून खायला घातलंय का, तुझा नवरा कधी विचारतो का सासूला.
हम्म. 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 हम्म.
आता काय तिला काय सगळं काडी बिडी काडी पडली तरी सांगायचं का बाई काय झालं आणि काय नाही झालं.
तिला म्हणावं ऍड्रेस देते, 4 दिवस येऊन राहा म्हणावं माझ्या आईच्या घरी, मग कळलं तुला कोण इनोसंट आहे आणि कोण नाही.
हा ना, हा आणि ठीक आहे ना, पण काही एखादी गोष्ट घडलीये त्याचं उत्तर दिलं मी फक्त.
हम्म.
तू बसून खायला घाल आणि हे आणि ते त्या तशी बोलली. अरे देवा म्हटलं, मला तर आता मग सोलापूरमध्ये जाऊन बसावं मम्मीला हे करायला लागणार.
आणि ती पण आमच्या आई पण सक्षम आहे म्हणावं, तिला पेन्शन आहे, ती सगळं असतं ते, त्यामुळे ती सक्षम आहे आणि ती कुणाच्या ह्याच्यावरती आधारित नाही आहे म्हणावं.
हा ना, म्हणा इथं एवढा आजारी असलं तरी कधी फोन येत नाही मला.
तिला उत्तर दे. मग
आणि असं कसं बोलतात लोक काय माहिती.
हा.
जाऊ दे तिकडे. तुम्हाला सांगते मंडळी, स्वयंपाकाला स्टार्ट करायच्या आधीच माझा नवरा दिसला आणि माझ्या डोक्यात तो थॉट्स आला. ते मी काल व्हिडिओ बनवलेला मागे 2 दिवस 2 दिवसापूर्वी की बेबी प्लॅन का नाही केलं. तर अरे बापरे, एका बाईला इतका काय आलं काय माहिती, मला म्हणते की तू सासूचं सांगून सांगतीये आणि तुला तुझं चॅनल ग्रो करायचं आहे, तू इतकी पण इनोसंट नाही आहे आणि तू तुझ्या सासूला कधी बसून खायला घातलंय का? अरे आम्हाला दोघांना जर असं एकटं सोडलंय आणि तुम्ही तुमचं बघा, तुम्ही तुमचं काही पण करा, जगलात राहिलात, कुणाला जर काही घेणं देणं नाही आणि तिथे जाऊन कामधंदा सोडून मी कशी खाऊ पिऊ घालीन माझ्या सासूला? बरं तुम्हाला असं वाटत काय, त्यांना असं वाटत असेल ज्या व्यक्तीने कमेंट केली की माझ्या सासू नाही का खूप गरीब आहेत, गरीब म्हणजे इन the sense त्यांना कोणी बघायला नाही आहे, तर अशी गोष्ट नाही आहे. त्यांना बघायला आहेत आणि त्यांची पेन्शन चालू आहे, त्यांच्याकडे पैसे वगैरे सगळं आहे. आणि ना असं नाही आहे की त्यांना वाऱ्यावर सोडले, असं बिलकुलच नाही आहे. मी फक्त माझा मुद्दा काय होता आणि त्याच्यावरच मी फक्त बोलले, बाकीच्या गोष्टी काही बोललेच नाही. मी असं म्हणतच नाही आहे की माझी सासू रोज मला फटकेच देते, माझी सासू मला हेच करते, माझी सासू तेच करते, हे काही बोललेच नाही मी. जो पॉईंट माझ्या लाईफच्या रिलेटेड आहे, ज्याच्यामुळे मी इतकी फर्स्ट्रेट आहे आणि माझ्या लाईफचे 4 वर्ष असे घालवले गेलेत माझ्या, जो तो पॉईंट मी पकडलाय, आता मी ते सोडलं आणि मी ते बोलले पण. माझ्या नवऱ्याचं आदित्यचं ऑपरेशन झाल्यानंतर मी ते सोडलंय, मला आता नाही आहे. मी आता जशी बालिशपणाने वागते आणि बालिशपणा दाखवते तितकं बालिशपणा जरा कमी केलंय आणि आता मला कळतंय की लोकांशी कसं डील करायचं आणि आता मी तसं वागायला पण स्टार्ट केलंय. पण तिची कमेंट ऐकली ना, मला खूप वाईट वाटलं. म्हणजे लोकांना माहीत पण नसतं की समोरच्याच्या लाईफमध्ये काय चालू आहे, त्याचे काय प्रॉब्लेम्स आहेत आणि तो कसा डील करतोय त्या प्रॉब्लेम्ससोबत, आणि अशा व्यक्ती येऊन कमेंट्स करतात ते मला हेच नाही समजलं. अरे काय प्रॉब्लेम काय आहे?
सासूला सुनेचा जाच नाही म्हणावा, सुनेला सासूचा जाच नाही.
सासूचा जाच नाही. आम्ही दोघी दोघी खूप सेपरेट आहे, खूप डिफरंट आहे. त्यांना माझा त्रास नाहीये, त्यांचा मला त्रास नाहीये. माझा फक्त इतकाच पॉइंट होता की बेबी प्लॅन केलं नाही तर ते का आतापर्यंत नाही केलं, 4 वर्षे झाले लग्नाला, का नाही केलं, हा पॉइंट मी क्लिअर केला की एक अशी अशी गोष्ट झाली, त्याच्यावरनं असं असं झालं इथपर्यंत. आणि ते त्याच्यात मी त्या व्हिडिओमध्ये हे पण बोलले, माहिती आहे का तुम्हाला, की मी आता मला कळलंय मला काय करायचं, हे पण मी बोलले. तरी पण त्या बाईने तसली कमेंट केली. मला वाटतं ती पण एखादी सासू असणार आहे आणि ती तिची सुनेची भडास माझ्यावर काढत असेल.
हम्म.
<laughs> सिरियसली, म्हणजे आपल्याला तुम्हाला मी फक्त माझा एक पॉइंट क्लिअर करायचा म्हणून बोलले. असं नाही की माझी सासू मला रोज धपाटे घालते किंवा काय. मी तुम्हाला सांगितलंय, त्यांनी आम्हाला स्वतंत्र सोडून दिलंय. तुम्ही तुमचं काही पण करा, तुम्ही कसं पण जगा, कसं पण हॅप्पी राहा, कसं पण दुःखी राहा, त्यांना काहीच नाहीये. आणि आम्ही पण त्यांच्या कुठल्याच मॅटरमध्ये इंटरफिअर करत नाही. आम्हाला कुठली गोष्ट झाली ती माहीत नसते काय. मी हे थोडी बोलते की आम्ही दोघी रोजच भांडणं करतो. आमच्या दोघींचं तसं खूप पटतं. फक्त एकाच पॉईंटवरनं मी सांगितलं की असं असं झालं. आणि ते टोमण्यांवाला एक व्हिडिओ होता, तर ॲक्च्युली ना त्यांनी मला टोमणे मारले, तर त्याचंच मी रिप्लाय म्हणून व्हिडिओ बनवलेला का मी का आन्सर देत नाहीये, की मी आता ते सोडून दिलंय, ठीक आहे, कोण काय बोलतंय डोक्यातच ठेवायचं नाही, ते स्वाहा करायचं. म्हणजे मी बालिश होते, मी मॅच्युअर झाली हो ना.
हम्म.
माझा नवरा मला इथूनच सांगून गेला होता, बाई सोलापूरला चालली, कुणी काही बोललं तर डोक्यात घेऊ नको. कारण ना माझं काय झालंय माहिती आहे का, माझा वीक पॉइंट असा झालाय की ना मी आजारी पेशंट आहे एक मोठा, आणि जे मी लय खूप डोक्यावर घेतलंय, आणि माझा नवरा त्याच्यावरनं मला सारखा बोलत असतो की बाई तुला काय नाही होणार, तुला काय नाही होणार. पण ज्याला त्रास होतो ना त्यालाच कळतं की नक्की काय होतं. सगळ्यांना ज्यांना माहीत नाही, आता नवीन जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत नसेल, तर मला पँक्रियाटिटिस आहे क्रोनिक, जो कधीच नीट होणार नाही, ज्याने मला लवकर शुगर होणार आहे, ज्याने मी लवकर जाणार आहे. आणि त्यात मी शहाणपणा केला, गुगलला बघितलं क्रोनिक पँक्रियाटिटिसवाला पेशंट किती दिवस जगतो, किती वर्ष जगतो, तर त्याच्यात मोजके वर्ष आहेत, फक्त मोजके वर्ष. त्याच्यामुळं तुम्ही विचार करू शकता, एखाद्या व्यक्तीला जर तो असं काही बघतोय आणि त्याच्या लाईफमध्ये असं काही जर घडत आहे, तर तो माणूस किती फर्स्ट्रेट असेल आणि तो माणूस किती वीक झाला असेल आतमधून. सो तुम्हाला जर वाईट वाटलं असेल, ताईसाहेब, अक्काबाई कोणी पण असेल, तृप्ती नाव आहे त्यांचं, तर सॉरी. पण तुम्हाला जर कुणाच्या लाईफबद्दल छोट्या पण गोष्टी माहीत नसतील ना, तर एवढा मोठा बाऊ करून एवढा मोठा कमेंट टाकायची गरज नव्हती. मी काही इनोसंट बिनोसंट नाही आहे, मी एक नंबरच्या आगाव आहे. माझ्या नवऱ्याला विचारा,
लय आगाऊ आहे लय.
<laughs> येऊन सांगा ना.
लय आगाऊ आहे लय. ते सगळं निस्तरावं लागतंय नंतर मग तिकडं गेल्यावर तू बडबड करती, सगळं करती, डोक्यामध्ये टेन्शन घेती.
मग इकडं आल्यावर ते सगळं मला निस्तारावं लागतंय.
हो.
आजारी पडल्यानंतर दवाखाना बघा, तो सगळं करत बसा.
हो. तुम्हाला माहिती,
त्यापेक्षा म्हणलं की नकोच बाबा, ते डोक्यात घेऊच नको.
मी म्हणजे आता तुम्हाला बोलते, आम्ही जर तिकडे गेलो ना तर माझा नवरा कमी कमवतोय किंवा त्याचं जे वागणं आहे, म्हणजे तो खूप रागीट आहे, त्याचं जास्त कुणाशी पटत नाही, तो जास्त कुणाशी जास्त बोलत नाही, तर पैसे कमी आहे याच्यावरनं जर एखादा घरातलाच माणूस कमेंट करत असेल लोकांसमोर किंवा घरातल्याच लोकांसमोर, त्याच्या बायकोसमोर किंवा ब्ला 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 काही पण असू द्या, तर ना ते माणूस डोक्यात घेतो, माहिती आहे का तुम्हाला. आणि मला काही नाही, माझ्या ज्या गोष्टी माझ्या रिलेटेड आहे, माझ्या नवऱ्याच्या रिलेटेड कुणी काय बोलतंय किंवा काय होतंय ना, ते मग मी खूप घेते आणि इतकं घेते ना की रात्रंदिवस मी तोच विचार करत बसलेली असते, तोच विचार करत बसलेली असते. आणि मग आमच्या दोघांची पण भांडणं होतात, वाढतं, सगळंच वाढतं. त्याच्यामुळे तो बोलतो, बाई तू तिकडे चालली ना, तू काही डोक्यात घेऊ नको, नाही तर तू जाऊच नको.
बरोबर.
कारण ना त्या असं नाही म्हणत, ते ना खूप कॉम्प्लिकेटेड आहे, त्या तशा खूप चांगल्या आहेत, खूप चांगल्या आहेत. म्हणजे आपण जर त्यांना विचारलं ना तर त्या आपल्याला विचारणार किंवा त्या प्रेमाने बोलणार, सगळ्या गोष्टी प्रेमाने करणार. पण एखाद्या माणसाची ना एखादी गोष्ट स्वभाव असतो की नको त्या वेळेस तो व्यक्ती ना एखादा शब्द असा बोलून जातो ना की त्या शब्दामुळे समोरच्या माणसाला इतकं हार्ट होतं. आणि मी तर माझ्या आजाराचं एक एक्स्ट्रा घेतीये, माझ्या नवऱ्याचं स्वतःचं असं काही नाही आहे, तो असा मोठा व्यक्ती नाही आहे म्हणून त्याला कधीतरी बोललं जातं, ते डोक्यात घेते आणि त्याच्यामुळे ना मला त्रास होतो, मला श्वास घेता येत नाही, मला चेस्ट पेन होतं, माझ्या पोटात दुखतं जेव्हा जेव्हा मी टेन्शन घेते. आणि हा माझा नवरा एक दिवशी डॉक्टरकडे गेला, डॉक्टरला म्हणतो, ही मला म्हणते मी टेन्शन घेते म्हणून मला त्रास होतो.
डॉक्टर पण तेच बोलले.
गप्प बसा. डॉक्टर बोलले बरोबर आहे, जर माणूस इथे टेन्शन घेत असेल ना तर त्याचा कुठे पण पार्ट दुखू शकतो आणि जो वीक पार्ट असतो तो दुखतो.
मग डॉक्टरांनी पण ते सांगितलं, टेन्शन घ्यायचं नाही.
टेन्शन घ्यायचं नाही, कसं नाही घ्यायचं, सोडलं रे आता, सोडलं. <laughs> तुमचं ऑपरेशन झाल्यापासून सोडलं मी. मी आता पण नाही घेतलं काहीच टेन्शन.
बनव बनव बनव. गप्पा नको मारू, बनवत बस.
अयो स्वयंपाक करायचा, आई शपथ, सॉरी सॉरी सॉरी. स्टार्ट कुठून केला होता व्हिडिओ मी, थोड्याशा गप्पा मारू आणि स्वयंपाक करू, स्वयंपाक बाजूला राहिला, गप्पाच झाल्या ते. Extremely sorry, extremely sorry. तर आता मी बनवतीये ह्या बीनची भाजी, तर पटकन दाखवते कशी बनवतीये.
पावटा येतो, पावटा म्हणते त्याला.
पावटा, हा तेच ते पावट्याची भाजी.
हा.
2 वेळा गॅस चालू करून बंद केलाय.
कर कर कर.
तुम्ही दिसले नसते, तुम्ही मध्ये आले नसते तर विषय वाढला नसता. तुमच्यामुळे विषय वाढतो.
बर.
चहा बनवू? पहिली भाजी टाकते शिजायला आणि चहा पण ठेवते. भाजी शिजेपर्यंत नाश्ता करू.
हो.
हा.
हो.
गाईज, ही भाजी आता शिजते. याच्यात थोडासा मी नंतर ना कूट टाकणार आहे. काहीच केलं नाही आहे. पावट्याचे बीन्स आहेत, मसाले टाकलेत घरचे, जिरं मोहरी टाकलं आहे, बीन्स त्याच्यात फ्राय केले, पाणी ओतलं आहे, मीठ टाकलं आहे आणि थोडासा कूट टाकणार आहे. झाली माझी भाजी सिंपल साधी. आणि सोबत करणार आहे मी भाकरी खाण्यासाठी आणि थोडंसं पाणी धरणार आहे भाजीमध्ये. तर शॉर्ट आणि स्वीट घेतलं, कारण मी बाकीचेच खूप बडबड केली आहे. आता मी चहा बनवते आणि मी नाश्ता करतो. तर गाईज, भाजी झाली आहे रेडी आणि आपला चहा पण रेडी झाला आहे. या सगळ्यांनी नाश्ता करायला. सो आम्ही आता करतोय नाश्ता. नाश्त्याला स्पेशल काही नाही आहे. आज बनवायचं होतं, मी एक असं युनिक पदार्थ बनवणार होते, बट काही गोष्टी मला भेटल्या नाहीत, सापडल्या नाहीत फ्रीजमध्ये. माझं लक्ष जागेवर नसतं ना. सो आज मी ते कॅन्सल केलं आहे. आज फक्त आम्ही खातोय काय बटर आणि चहा आणि ब्रेड. तर गाईज, मी करते व्लॉग एंड, कारण खूप साऱ्या गप्पा ऑलरेडी मारून झाल्या ते आणि माझ्याकडे अजून खूप सारं काही बोलायला आहे, बट एकच व्लॉग खूप मोठा होऊन जातो, तुम्हाला लोकांना पण बोर होतं. म्हणून आपण जे काही असेल बाकीच्या गोष्टी त्या नेक्स्ट व्लॉगमध्ये बोलूयात. आणि कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि जर काही चुकलं असेल तर सॉरी बाबा, <laughs> मनापासून मला खूप वाईट वाटलं. ठीक आहे, होत आहे. छोटे छोटे काय, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. पण प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, पण समोरच्याने पण बोलताना किंवा काही करताना थोडासा विचार करायला पाहिजे. बाकी काही नाही आहे. प्रत्येकाला काही ना काही वेगवेगळं वाटत राहणार. आता मी असं बोलते, माझ्याबद्दल कुणाला वाईट वाटणार, कुणाला चांगलं वाटणार, ते तर विषय आहेच आहे. बट एखादा व्यक्ती जर त्याच्या लाईफमध्ये खूप काही सहन करत असेल आणि ते फक्त तो असं सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगू शकत नाही. हे फक्त मी एक पॉईंट छेडला, त्याच्यावरती मी बोलले होते, त्याच्यावरती मला कमेंट आलेली. सो काही करू शकत नाही. तर गाईज, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर नक्की विचारा, मी आन्सर देईल. So bye bye.